महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. अंगणवाडी सेविकांच्या ग्रॅज्युटी प्रकरणात हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय, अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका मदतनीस यांना ग्रॅज्युटी लागू केली. याच धर्तीवर महाराष्ट्रातील सेविकांना सुद्धा हा लाभ मिळावा यासाठी निर्णय घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले. अंगणवाडी सेविकांना याबाबत चार आठवड्यामध्ये राज्य शासनाला निवेदन देण्याचे आदेश देण्यात आले असून त्यावर कुठल्याही परिस्थितीत सहा महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला न्यायालयाने दिले. विदर्भातील मंदा यांच्यासह दोनशे चार निवृत्त अंगणवाडी सेविकांना उच्च न्यायालयात याचिका दाखल करीत ग्रॅज्युटीचा लाभ देण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली. या प्रकरणात न्यायमूर्ती नितीन सांबरे यांनी न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या समक्ष सुनावणी झाली. याचिकेनुसार केंद्र शासनाच्या योजनेनुसार एकोणीसशे पंच्याहत्तर पासून अंगणवाडी सेविकांचे काम राज्यभर सुरू झाले. विशेषतः ग्रामीण भागातील महिला व बाल विकासाच्या दृष्टीने सेविका काम करीत आहेत. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदच्या विविध योजना राबविण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका या सेविका बजावतात. एकात्मिक बाल विकास व अंगणवाडी केंद्राचा खर्च राज्य शासन व केंद्र शासन वाटून घेत, परंतु सेविका व मदतनीसांना निवृत्तीवेतन मिळत नाही. निवृत्तीनंतर सेविकांना एक लाख रुपये तर मदतनीसांना पंच्याहत्तर हजार रुपये अशी रक्कम त्यांना दिली जाते. मात्र निवृत्तीनंतर तुटपुंज्या जगणे अवघड होते. ग्रॅज्युटीचा कायदा एकोणीसशे बहात्तरनुसार पाच वर्ष सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅज्युटीचा लाभ देण्यात येतो. त्यानुसार आम्ही हा लाभासाठी पात्र आहोत असे याचिकेत नमूद केले आहे. हा लाभ मिळावा म्हणून अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून एकात्मिक बाल विकास विभाग प्रकल्प संचालकांना निवेदन सुद्धा देण्यात आले होते. पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील अंगणवाडी सेविका मदतनीस ग्रॅज्युटीसाठी पात्र असल्याचा निर्णय दिला आहे. परंतु याची अंमलबजावणी राज्य शासनाने कुठल्याही निर्णय घेतला नसल्याने सेविकांना उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. न्यायालयाचे निवेदन मिळाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत सहा महिन्यामध्ये निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाने दिले. याचिकाकर्त्यातर्फे ॲड राहुल शिरळ यांनी बाजू मांडली.